नमस्कार, मी Sagar Gavai. मित्रांनो, मला आज व्हिडिओ बनवण्यासाठी एक कारण तसं पडलं आहे मला. मित्रांनो, मी काही दिवसाआधी मी एका कंपनीत कामाला लागलो होतो. मी कंपनीचं नाव मी नंतरून तुम्हाला सांगेल कोणती कंपनी होती आणि कॉन्ट्रॅक्टदारचं सुद्धा नाव नंतरून सांगेल. मित्रांनो, म्हणजे मी जेव्हा कामाला लागलो होतो तर त्यांनी मला पहिल्यांदा पण पेमेंट वगैरे लेट केला. त्यांनी पहिल्यांदा ठीक केला आणि दुसऱ्या टायमालासुद्धा मला त्यांनी थोडाफार ॲडव्हान्स दिला. नंतर मग अर्धे करून अर्धे पेमेंट द्यायचा, अर्धा डबल पेमेंट, असं करून एक महिन्याचा पेमेंट 2-3 वेळा करून द्यायचा. मार्च महिना, फेब्रुवारी महिना आला, फेब्रुवारी महिन्यासुद्धा म्हणजे त्यांनी तसंच केलेलं आहे. अर्धा अर्धा पेमेंट केला त्यांनी. पहिल्यांदा 3,000 दिले, नंतरून बाकीचे थोडे पैसे राहिले ते 7,500, 7,500 रुपये दिले. नंतरून राहिले त्यांनी बाकीचे पैसे त्यांनी द्यायला पाहिजे होते, पण त्यांनी दिले नाही. मग फेब्रुवारी महिन्यातले माझे 1,500 रुपये त्याच्याकडे राहिले, त्या व्यक्तीकडे राहिले, कॉन्ट्रॅक्टदाराकडे. मार्च महिन्यामधले सुद्धा त्या व्यक्तीकडे 1,500 रुपये राहिले. असे टोटल माझे 3,000 रुपये फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे राहिलेले आणि चालू महिन्याचे माझे 1,800 रुपये काहीतरी त्याच्याकडे राहतात आहे. तर त्या व्यक्तीला मी फोन करतो आहे, मेसेज करतो आहे, त्याला विनंती करतो आहे, त्याला हात जोडतो आहे, तर तो व्यक्ती मला पेमेंट करायचा नाही. फक्त एवढं सांगतो, आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या करतो, 2 दिवसांनी करतो, 3 दिवसांनी करतो. ही अशा कॉन्ट्रॅक्टदाराची पद्धत आहे. माणसाने काय करायचं मग? एवढं माणसाला, कामगारांना एवढा त्रास द्यायचा ना तर विचारू नका. हां, गावाकडचे लोकं म्हणतात बाबा पोरगं पुण्यात गेले कामाला, औरंगाबादला गेले कामाला, हां पैसा कमवतो, या गोष्टी होतो. या गोष्टी बघत नाही का लोकं? हां, या गोष्टी विचार कोण करणार आहे? मी तर असं म्हणतो बाबा, सरकारने ना अशा व्यक्तींना लायसन देणं बंद केलं पाहिजे. खरं सांगतो, या अशा लोकांमुळे ना लोकांवर आत्महत्या करण्याची वेळ येते. मी हात तर जोडले बाबा, त्याला म्हणतो बाबा मला पेमेंट राहिलं दे, या महिन्याचं आहे, या या तारखेला, ज्या तारखेला तू करणार पेमेंट या तारखेला कर, या महिन्यातला एप्रिल महिन्याचा. पण ते सुद्धा त्याला जमत नाही. म्हणजे काय झालं? फेब्रुवारी आणि मार्च महिन्यातलं मला पेमेंट क्लिअर करायला काय अडचण त्या व्यक्तीला, मला तेच कळत नाही मला. अशा गोष्टी फक्त अशा गोष्टी ना MIDCमध्ये होतात, संभाजीनगर MIDC Waluj. आणि कंपनीतले काही जण असतात म्हणजे चुगल्या लावणारे. म्हणजे माझे मागच्या टायमाला मी व्हिडिओ बनवला होता, असं सहज बनवला होता की कामगाराला वेळेवर काम, महिनाभर काम करूनसुद्धा वेळेवर पैसे भेटत नाही, यात मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम आहे, असा मी एक व्हिडिओ बनवला होता. तर त्यांचाच कोणतरी चांगला व्यक्ती आहे त्यांच्या जवळचा. तर त्या व्यक्तीनं कॉन्ट्रॅक्टरला फोन करून तो व्हिडिओ पाठवला आणि कॉन्ट्रॅक्टरचा दुसऱ्या दिवशी मला फोन आला, बाबा तू असा व्हिडिओ का बनवला, तो व्हिडिओ डिलीट कर म्हणला. म्हणलं मी डिलीट का करू, तुमच्या कंपनीचं नाव घेतलं नाही, तुमच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेतलं नाही, तर तुमचा संबंध काय मला माझा व्हिडिओ डिलीट करण्याचा? त्या व्यक्तीलासुद्धा सांगतो, तर मला व्हिडिओ जर बघत असेल तू त्याला फॉरवर्ड कर, कारण ते माझा मेसेज बघत नाही आहे. ओके, कारण तुला चमचागिरी करायची सवय आहे, त्याच्याबद्दल तुझं अभिनंदन मी करतो. कारण तो पण नाव घेतलं असतं, पण जाऊ द्या, नाव घेत नाही तुझा. तर विचार कर आणि व्हिडिओ नक्की शेअर कर. धन्यवाद मित्रांनो.